हॅलो फ्रेंड, मी आज बनवणार आहे पास्ता. मी कढई तापायला ठेवलेली आहे. आता त्यात टाकून घेते तेल. तेल आपलं तापतंय. मी पास्त्याला सामान घेतलेलं दाखवते. कांदा, गाजर, टोमॅटो, कोथिंबीर आणि शिमला मिरची आणि पॉपकॉर्न. हे तर थोडीशी घेतलेली आहे अद्रक लसूणची पेस्ट, आबडधोबड हे केलेले, आणि मसाला लागणारा लाल मिरची पावडर, मीठ आणि हळद. हा घरगुती मसाला आहे, मी लाल मसाला बनवलेला आहे. कसा दिसतोय बघा, पूर्ण लाल. आणि पास्ता मसाला 2. आता आपण टाकून घेऊया जिरी मोहरी. हे टाकून घेतलेले आहे मोहरी. आपण टाकून घेतलेलं जिरं, आलं लसूणची पेस्ट. तुम्ही आलं लसूणची पेस्ट टाकून पास्ता बनवा एकदा, कसा लागतोय सांगा मला. आता टाकत आहे कांदा. कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. वाटाणा पण टाकलं चालत, पण माझ्याकडे वाटाणा नाही आता. मी कढीपत्ता घेते, 2-3 पाकळ्या कढीपत्त्याच्या टाकते. कढीपत्ता मोठा आहे, मी अर्धा केलेला आहे. कांदा आपला भाजतोय. आता आपला कांदा पूर्ण तळत आलेला आहे. आपण आता टाकूया शिमला मिरची आणि पॉपकॉर्न टाकून घेऊया. शिमला मिरची आधी का टाकली, पूर्ण तेलात जरा फ्राय होते.
आता टाकून घेऊ आपण गाजर पण. आता टाकूया टोमॅटो. टोमॅटो सॉस पण टाकल्यावर छान लागतो. थोडीशी तेलामध्ये कोथिंबीर टाकते. तेल सुटायला लागले भाज्यांना. पास्ता मसाला टाकू एक पुडी आत्ता. हे आपला पास्ता धुवून घेतलाय, शिजवून घेतलाय पूर्ण चांगला आणि शिजवल्याच्या नंतर पण धुतलेला आहे स्वच्छ, कारण की धूळ बसलेली असते पास्त्यावर. आता आपल्या पास्त्याच्या मसाल्याला पूर्ण तेल सुटलेलं आहे, पाहून घ्या. आता आपण टाकूया पास्ता. आता लाल मिरची पावडर, हळद आणि मीठ पण टाकून घेऊया. यात आपण ॲड करायचं असेल तरी टोमॅटो सॉस करू शकता. आपण लाल मिरची पावडर घरी बनवतो, काळा मसाला घरी बनवतो. लाल मिरची पावडरला कलर कसा आलाय पाहून घ्या. कुणाला हवे असेल तर ऑर्डर करा. नंबर दिलेला आहे खाली. आता हे दुसरा पास्ता मसाला टाकून घेऊ आपण.
थोडीशी कोथिंबीर टाकूया वरती. सगळा मसाला लागण्यासाठी थोडंसं पाणी ओतूया आपण. थोडंसंच ओतायचं लाईटली, कारण की पास्ता शिजवून घेतलेला आहे, पण तो मसाला सगळा पूर्ण पास्त्यामध्ये मुरला जातो चांगला. आता आपण थोडंसं झाकण ठेवून घेऊया. आता आपण उघडून पाहूया आपला पास्ता. गॅस बारीक करूया. आता पूर्ण आपला पास्ता शिजलेला आहे. आपण कोथिंबीर टाकूया वरती खूप सारी. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आपला पास्ता काढून दाखवते मी तुम्हाला कसा झाला. बघा, आपला पास्ता खाण्यासाठी तयार झालेला आहे. कसा झाला आहे बघा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.